बघून घ्या.
एवढं पुढे कसं ताई, मी इथं बसलोय पाय.
हाईट कमी आहे ग.
वन इन्स्टॉल.
जवळ आहे दोघं पण, थोडीशी जवळ आहे.
पंखा धरो.
पंखेवाला बाबा.
पंखेवाला बाबा. आणि चैत्रालीचा दुसरा शूट चालू आहे. त्यानंतर लगेच मी जाणार तिथेच. हो, कशा कशा परत कर. आणि जे चालू झाले, फोटोग्राफर आमचा एक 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 वस्तू विसरतो. फुला बिला कुठून. चैत्राली, काय दिले हातान तुझे? चैत्रालीच्या हातान दिले कमडूल.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी जेवून वगैरे घेतला. मला वाटलं यावेळी व्लॉग चालू केला असेल, पण यावेळी काही व्लॉग चालू केला नाही. आणि आज आम्ही चाललो शूटला, ते पण बेबीसोबत, कारण की आज आमचा शूटचा दिवस आहे. अजून मला 10 दिवस बेड रेस्ट सांगितलं आहे, म्हणजे 20 तारखेपर्यंत. आता बघू. तर आजची तारीख आहे 12. तर बघू, करणार होतो 15 तारखेला, पण बरं हे बोलतो नको, बोलतो 12ला कर. 5ला चेकअप केला तर डॉक्टर बोले अजून 10 दिवस जरा बेड रेस्ट कर. म्हणते आता चाललो शूटला. माझी तयारी झाली. इकडं सगळं कपडं बिपरं यांचं काढलं आणि माझा आउटफिट सगळं तिकडे आहे, फक्त मी साडी घेऊन चाललो आहे. आणि आम्ही चाललो स्टुडिओला, कलंबोली रोडपालीमध्ये. ते तिथे गेल्यावर दाखवू कोणत्या स्टुडिओला चाललो आणि कसं काय लोकेशन आहे. आणि आउटफिट माझं मस्त मस्त आहेत. एक ट्रेडिशनल आहे आणि तीन वेस्टर्न आहेत. तर हे बोलते मी ट्रेडिशनल तू एकटी कर, मी वेस्टर्न करणार. आणि इथे मी नाही ना माझ्या दोन हिल्स घेतल्या आणि पुसाला आणि मला लागते दम. आणि इकडं मी मस्तपैकी अशी रेडी झालो. फायनली हा शर्ट मला होत नव्हता, म्हणजे असा जाम मोठा होत होता तो. आता पोटाची मुलं मला तो आता होत आहे, तर मी घातला. आणि इकडे चपला अख्ख्या धुलीम भरल्या आणि त्या मी पुसायला घेतल्या. आणि पप्पा माझे एक हिल्ला डाग लावलं, म्हणजे कलरचं पेंटिंगचं. आणि बाकी इथं सगळं.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत चैतू यांच्या युट्यूब चॅनलवरती.
मी सांगितलं तसं आपण चालून गया गया चालून गया.
शाने मग मला रे सर मला सांगतं परी आले. कोण येतं मग? तू कोणाला फोन करी होतास?
ये घेतीन जा ये शूट.
ऋतिकाला फोन करत होता. ठीक आहे, कुठला तरी ती चल.
दे ते बॅग.
सॉक्स टाकले त्याच्यात?
हो, हापवाला टाकलं हो.
हाफवालं ना, फुलवालं घातल्या मी. तर आता अशी काय मी ड्रेसिंग मारून निघलो पहिलेच स्टार्टिंगलाच.
काय सुरुवात.
काय राहिला बघू दे कसं राहिले.
आता आहे ना, पहिले आम्ही येऊन फेस 1 मध्ये थांबलो न, कारण की यावेळी जीन्स घेतलेली ती एक्सचेंज करायची होती, कारण की वेगळीच घेतलेली आणि मी चॉईस केली ती वेगळी. आणि आता व्हाईट पॅन्ट आहे ना, तर व्हाईट ड्रेसिंग करायची आहे. तिचा इश्यू असं झाला आहे का ती पण फिटिंगला दिली, ती ती पण लूज आहे. ती वापस घेऊन आलो ना मी. आता फिटिंग करता, फिटिंग करून झाल्यावर मी जाऊ शूटची लोकेशन.
आणि आताच आहे ना आम्ही पोचलेलो इथं परी.
एकच नंबर वाटत.
आणि असं काही सेटअप लावलेला आहे, कुठला आहे माहीत नाही, पण इकडं पण आहे थोडासा. आणि त्या टेबलावर आम्ही बसलो. हे कसं वाटतं तुला?
मोरल्यावर पैसा रिटर्न.
नाही भाई, लोखंड आहे, लोखंड आहे, मारणार नाही. टेबलावर बसलो डायरेक्ट त्याच. चैत्रालीचे मेकअप चालू आहे. चैत्रालीचे मेकअप झाले, बघू काय आहे त्या. आणि इकडे चैत्रालीचा आहे ना आता फुलवंती लुक झालेला आहे.
ही पण
तुला एकदम अशी छोटी पाहिजे.
तुझ्या भूकवाची नको परी, लय
छोटीही चालेल, नाही तर काही.
अय, इकडे बघ.
वेगळी दिसेल. तिचा तो दांडा आहे ना तो
चैत्राली, काय लुक?
अच्छा.
फुलवंती.
फुलवंती.
असं काय आहे, छोटू आली, छोटू आली हवी मला, लई मोठी नको.
आणि यो सेटअप.
ही नाही चांगली वाटणार.
अरे आता झूम झाला. हा यो सेटअप.
मोर आलाय.
हे अशी
फुलवंती मोर आले, मोर मोर
अशी पाहिजे.
मोर मोर इकडे
मोराचा पिसारा फुलवंती नाही पण.
हा बघू का कलर वाटतोय.
घरावर उतरला.
यो आहे इकडचा. आणि त्यानंतर इकडं वेस्टर्न लुक साठी गेलेला आहे यो. याच्या नको आम्ही असा हात घातला, गरम होत होता.
दुसरा नाही अजून मग.
ऐ मस्त आहे रे यो.
हाच आहे.
जाताना न्यायचा बरोबर.
हम्म.
परी परीने मस्त की गेम लावले चालू आहे बोलतं.
गाडीन टाकून नेऊ. जंगली रमी पे आओ ना मारा.
50 पे करोडपती बनेगा बोलतं, 50 पे करोडपती.
इथं आहे असं.
डायरेक्ट.
इकडे सेटअप चालू आहे, इकडे सेटअप करतोय. आणि तो फुलवंती तिकडे गेली. इथं मी दोन व्हिडिओ काढले अशा नमुत. आणि मॅडमचा इथं सेटअप बसवायला घेतला आहे. आणि हे बघा, दगडाचा कलरच गायब झालाय.
दगड.
म्हणजे कसा झालाय तो, थायलंडची मागवलेला ना, तर तो अर्धा सफेद अर्धा लाल आला.
अशी क्रॉस कर. इथे इथे तुझा हात हा इथे मागे बेंड कर, पाय पुढे घे, पुढे कर.
असं कॅमेरावाला असं फसवता ना, बघून घ्या.
एवढं पुढे कसं ताई, मी इथं बसलोय पाय.
हाईट कमी आहे ग.
One install.
चला बाबा, झालाय. कॅमेरामॅन पण रेडी. 1 2 3.
एक दोन सिनेमॅटिक बघा ना कशा काढा.
कशा पाहिजे तुला?
3x वर.
3x ना,
3x वर तुझा पप्पा बसेल आता.
उद्या उभ्या व्हिडिओ.
3x त्या बिल्डिंग मध्ये जायला लागेल.
नाही, त्या बिल्डिंग मध्ये राहायला लागेल मग.
मग 1x वर, 1x वर तर काढा, 1x वर.
दरवाजा
ओके ठीक आहे, थांब. हो कशा कशा परत कर. आणि याच्यात चालू झाले. फोटोग्राफर आमचा एक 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 वस्तू विसरत. फुला बिला कुठून
ते दिसला नाही.
तो जाताना म्हणा गुलाब दिसले त्याच्यात ना पाकल्या गिरल्या.
लेगा तो डिलिव्हरी बॉय आलेला, मग तो हे घेऊन आलेला.
मग त्याने म्हणा असं तिथेच उपटून दिल्या पटकन.
लाईट कडे बघ, स्ट्रेट लाईट कडे बघ.
चालू झालेलं आहे, बघू दे.
स्माइल
हा हास
स्माइल बिग वन.
ई अरे हो, सकाळ दात घासले म्हणजे.
कला असेल.
अरे मग ते हस ना मग.
जास्त करून ह्या साईडला असं साईडला काढतो.
फोटो मध्ये बघ कसं
नाही, या साईडच्या, त्या साईड.
मोर दिसते का यो? पोटून मोर दिसत
होय,
बघा, या साईडची लुक मस्त येते ना.
मग तेच.
म्हणून तुला मग विचारलं कोणती.
<laughs> चैत्राली
कॉटन कलर व्हाईटच लागेल, कारण की आपण साडी
काय दिले हातान तुझे? चैत्रालीच्या हातान दिले कमडूल.
ही पाय थोडस फ्लेक्स कर ना, पाय थोडस फ्लेक्स कर, मग तुला बरोबर वाटेल.
काय बोलता रे त्याला, कमंडूल बोलता की कमडूल?
आणि हा ह्याने चिन होल्ड करायची, पोज बरोबर.
पाकिट.
एक याला एक घंटा घालवला.
खाली खाली सोडते, पायावरच ठेवतात.
वाव. आणि आताच आम्ही आहे ना खाली उतरलो. चैत्रालीचा तो काय बोलतो ना आउटफिट चेंज करत होती. आम्ही खाली उतरलो कारण की आम्हाला कपडं आणि शूज न्यायचं होतं, त्यासाठी आम्ही खाली उतरलो. आणि परी गेले तिकडं लिंबू सरबत आणायला गेले. परी गेले लिंबू सरबत आणायला. खाली बघला लिंबू सरबतवाला आहे. आता लिंबू सरबत पिताव मग जाताव टणटणीत. आणि आमची लिंबू सरबत आलेली आहे. कशी वाटतं? पाच वाटत. <laughs>
हमारा नसीब ही ऐसा खराब है,
नसीबी.
जिधर जाएंगे उधर ऐसा ही मिलता है.
आणि इकडं मॅडमचा आता नवीन लुक पण आला. आणि इकडे चालू आहे दुसरं सेटअप.
एक झाला.
थांब 5 करू देतो दिसल. हा यो सेटअप आहे.
चालेल चालेल. चल.
पडद्यानुच पडदा. कुठं फ्रान्सला आलेस का? हे कुठं आलीस तू?
नेपाळला. नेपाळी नाही ना, नेपाळ. घ्या तिथं ठेवा. पिशवीच बघितच आहे.
पिशव्या बसला तुमच्या.
कंची भूताची सोनोग्राफी.
हो
ए माझ्या बाबूची सोनोग्राफी येते. Shut up shut up.
मला परत मी कोणची भूताची सोनोग्राफी बोलतो.
नाही, बेबीची आहे ती.
बघू दाखव.
It's my own baby. जाऊ आम्ही.
आता या खाली, या साईडला ओव्हर the shoulder खाली. बमकडे बघ तुझ्या.
टाइम आ गया.
नाही ती.
आपला टाइम आहे.
हा बाई तर अशी.
तिथे आहे बघ तिलू ना.
बुलेट बुलेट आणू की दिशे.
जवळ आहे दोघं पण, थोडीशी जवळ आहे. हेड टू हेड करून बेबीकडे बघा दोघं. दोघांचे डोकं जवळ आलं ना पहिले, दोघांचं हेड टू हेड. आता होल्ड हँड आणि बेबीकडे बघा.
फोन माझा धरा.
हा सर, तुम्ही त्यांचं हेड टू हेड करा ना अगोदर, डोक्याला डोकं चिटका. तुझी केस. 2, 3.
पारवली म्हणा.
ए बाबा.
पहिले तुम्ही बसा, तुम्ही मला पकडू नका, तुम्ही पहिले बसा.
हा.
हा
एवढे फास्ट नका, नाही दोन स्टेप मध्ये डिस्टन्स कव्हर करता तुम्ही. असे स्लो आहे थोडेसे.
एकदम असते या.
मुंगली चाल करतो.
आणि दोन नका हात पकडू, एकच हात पकडा. पहिले बसा तुम्ही, नंतर इथं हात ठेवायचा ना.
त्याला पाडांखाली.
हा, कारण की त्याच्यात तुमचा लोड येते माझ्या अंगावर, आधीच काऊन बुकिंग.
ओके.
हा, रेडी.
ओके.
असते या. हो.
मुंगली चाल ना.
हा, मुंगली चालेल एकदम, पण मुंगली ना. Okay, start.
नीट चला.
ओके.
हा,
आणि आता आहे ना माझा पण दुसरा आणि हिचा तिसरा लुक
बरोबर है क्या?
नाही,
इकडे हिचा चालू आहे आता.
तिला तिला हवा आहे तुझे
मला
तिकडे याला हवा
फेस.
अजून माझ्या चेहऱ्याला
नाही.
तो खाली घे ना, असं वर घे, सांग तो दिसेल मग.
येऊ. फॅन खाली जरा, फॅन खाली
माकल पण तो पंखा माकलेला आहे.
हा चालेल.
खाली.
आणि चैतालीचा तिसरा लुक, माझा दुसरा.
बस.
तिसरा होता माझा व्हाईट पांडा बनलेलो मी, पण काय फायदा नाही झाला.
मला म्हणते लाईट ना.
चालू आहे. परीला काम भारी दिले. पंखा धरो.
पंखेवाला बाबा.
पंखेवाला बाबा. आणि माझ्या चैतालीचा दुसरा शूट चालू आहे. त्यानंतर लगेच मी जाणार तिथेच.
Look at baby.
अजून इकडं बसवायला लागेल त्याला.
हा,
पूर्ण फिरवायला लागेल.
तू घाई घाई घातला ना.
नाही गो, हा या पायाला I think he आहे स्लिप.
हम्म.
आता करा प्रेस बघू.
हम्म. हो.
पंखवाले बाबा, जय परी बाबा की.
थोडंसं मला विचित्र दिसत. परत गेट अप, सेम पोज.
चलो, दुसरा सेटअप रेडी फॉर कॅमेरामॅन पंखावाला. ॲक्शन.
बोलते pose. Look at the camera, light light light.
चलो चलो.
दोघांना आता बंपवरून हात फिरवा.
हम्म.
वन. तो त्यांच्या फेसवर ठेव. हा, वन, टू, थ्री.
गोटी.
एकमेकाकडे बघा. ओके. छान आले व्हिडिओ.
गुड.
काय?
म्हणजे आता या साईडला या.
जस्ट लाईक तू त्यांच्या दादा मागे ना, तुझ्या मागे जा. हा, स्ट्रेट उभी राहा आणि त्यांचा असं असं होल्ड कर फक्त त्यांचा फेस. हा, मी व्हिडिओ काढतो.
असं ठेवू का असं ठेवू?
खाली खाली ठेव, बंब नाही दिसत तुला. तिच्यामध्ये काय असं बऱ्याच वस्तू नाही आहेत ना, मग ते.
येतो फोटो बरोबर.
ए ना, तर असा घेतला असता तो फोटो.
हा, घेते. तुम्ही पोझिशनमध्ये उभे राहा, मी व्हिडिओ करतो.
बाई, आम्ही पहिलेपासून ऍक्टर आहे, मला माहित आहे. जाऊ दे, कॉम्प्लिमेंट नको देऊ. असं का दिसतं? हा, स्क्रॅच काढ ना. स्क्रॅच काढ.
काय? हा, एक होल्ड करून काढू ना एक. जस्ट लाईक इथे होल्ड कर आणि तुम्ही
मानाला मान, डोक्याला डोका.
शी यार.
काय केला? इथे बघा.
तो लास्ट टाइम निघत पोज दिले तुम्ही, एक स्ट्रेट लाईट कडे बघताना तो एक करूया. वेडन.
केस पाठी घेऊ का एक थोडी?
नाही, ती राहू दे. हा, ही एक स्टँड आहे बघ तुझा केसाचा, तो मागे घे फक्त. तो खा. हा, मानेशी ते बघ एक केसाचा स्टँड. बाबूकडे बघा तुमच्या.
हम्म.
Hold the pose, hold the pose.
हू.
छान आहे. तुम्हाला मी सांगते,
हा हा, डायरेक्ट तुम्हाला
तुम्ही बंप होल्ड करा. तुम्ही बंप होल्ड करा. तो पण खालीच करा. एकच फक्त हाताने हे पकड.
माझा हात असं बघा.
हा,
हम्म.
झोप आली हिला, भूक लागली.
One two one two three बोलले ना का लगेच बेबीकडे बघा तुम्ही. One two three.
चल खिशान भर.
माझ्या नको जाऊ. ओके डन.
फोटो अजून.
बस झाली.
आमचे दोघांचे फोटोच ना झाले, दोनच फोटोच काढले फक्त. गंडवला मला तुम्ही तर आम्ही.
रात झालं.
जाम झालं.
रात झालं.
नाही ना तुला विश्वास होणार मला.
किसिंगवाला एक समोरून घ्या, इथं किस करताना तो बेबीचे घ्या. बेबीचे झाला आहे ना किसवाला?
हा, बेबीची किस वाला.
हा, मग आशू तिकडून.
नाही नाही.
नाही नाही नाही, ते या बाजूलाच लागतील तुम्हीच.
आपण इकडून ब्लॅक केलं माझा.
तुम्ही ब्लॅक आले तरी चालणार, नो इश्यू.
मैं देख लूंगा, सबको देख लूंगा. हमारे एरिया में आके दिखाओ.
चालेल चालेल चालेल.
तुम्हारे एरिया में रहते हैं.
उधर आके दिखाओ, देख लेंगे हम भी.
उद्या येणार आहे या घरी.
ऐकू, ऐकू.
प्रेग्नेंट आहेत का तुम्ही?
कसं?
तू पाहू घालून ओळख का दोन्ही बाजूनी. ए, किसी करा त्याला, बस झालं, वेट डन. परत एकदा किसी करा.
नाक नका चिटकवू. हा, वापस करा.
हे काला इथं राहू देत ना.
कसलं फालतू.
ठीक आहे.
तुम्हाला एडिट करा, आपण एडिट होणार तुम्ही.
अरे शेवंते, अरे पाय दुखायला लागलं जरा समज काहीतरी.
ए, परत परत एकदा लास्ट. त्यांच्याकडेच बघ.
बदल, बदल. आणि आता आहे ना आमचं सगळं शूट फायनल करून आम्ही निघलो.
ही बारीक चप्पल तुझी होती की?
मेकअप मेकअप मी गाडीत गेल्यावर रिमूव्ह करीन. आणि या ताई आणि ॲड्रेस आहे ना आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, कोणाला यायचं असेल तर. आणि इन्स्टाला समजा टाकूच. आणि आता गाडीत जाते मी आणि मेकअप रिमूव्ह करून घेते. जाम दमलो.
आणि आताच आम्ही आहे ना आलो बिगारी घरी आलो, सगळं बाटल्या बिटल्या घेऊन. पाणी कोणचं भरले नक्की? चलो, अरे ताला लागले.
आणि इकडे आहे ना आम्ही आता खाता शेवपुरी. माझी बेल या पण इथे शेवपुरी खातात.
तुझ्या बे.
हा.
बेक एक तुझ्या.
आणि मी इकडे आहे ना झोपलोय. आणि इकडे बघा भेल खावाची पद्धत असते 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 असते.
भूक लागली.